राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि इन्सुली तपासणी नाका पथकाच्या कारवाईत तेरा लाख तीन हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त. गोवा बनावटीच्या बेकायदा दारू वाहतुकी केल्याप्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि इन्सुली तपासणी नाका पथकाने बांदा ओटवणे रस्त्यावर सुभेदार हॉटेलजवळ बुधवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कारवाई केली. या कारवाईत सहा लाख त्र्याऐंशी हजार सहाशे चाळीस रुपयाची दारू, सहा लाख रुपयाची महिंद्रा बोलेरो पिकअप, अंदाजे वीस हजार रुपयाची भाजी रिकामी कॅरेट असा एकूण तेरा लाख तीन हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये मालक शंकर दत्तात्रय मस्के त्रेचाळीस आणि वाहन चालक सचिन शिवाजी वाघमारे सत्तावीस, राहणार मोरामणी, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेण्यात आले. पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार बांदा ओटवणे रोडवर अवैध मद्य वाहतुकीच्या संशयित वाहनाची तपासणी केली असता महिंद्रा बोलेरो पिकअपमध्ये पाठीमागील हौदात भाजीच्या रिकाम्या कॅरेटखाली लपवून ठेवलेली अवैध दारूचे चौसष्ट बॉक्स मिळाले. महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून सदर कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभाग सिंधुदुर्गचे अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली भानुदास खडके, निरीक्षक प्रदीप रासकर, दुय्यम निरीक्षक धनंजय साळुंखे, रणजित शिंदे, अभिषेक खत्री, सागर सूर्यवंशी, सतीश चौगुले यांनी कारवाई केली.
अशी गाडी घेऊन आलो.